रस्त्यावरील खड्डे भरू दे रे बाप्पा, आमदार खासदारांसह सरकारी अधिकाऱ्यांना सदबुद्धी दे रे बाप्पा, असं भावनिक साकडं घालत समर्थ टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शनच्या लाडक्या गणरायाला वाजत गाजत निरोप देण्यात आला आहे. शाडू मातीच्या गणरायाच्या मूर्तीला मनपाच्या कृत्रिम तलावातच विसर्जन करण्यात आलं आहे. दहा दिवस आपल्या लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज विसर्जनाच्या दिवशी बाप्पाला मोठ्या जल्लोषात वाजत गाजत तसेच जड अंतःकरणाने निरोप देण्यात आला आहे. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, धुळ्यातल्या लोकप्रतिनिधींना व सरकारी अधिकाऱ्यांना सद्बुद्धी दे रे बाप्पा, असं म्हणत लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला आहे. लाडक्या गणरायाला निरोप देताना गणेश भक्त काहीसे भावनिक झाल्याचे दिसून आलं आहे. समर्थ टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शन गेल्या अनेक वर्षांपासून शाडू मातीची मूर्ती बसवत असून या निमित्ताने पर्यावरणाचा संदेश देखील त्यांनी दिला आहे. यावेळी समर्थ टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा अनिल शिरसाट, गौरव शिरसाट, गणेश बडगुजर, पप्पू मोरे, सतेज गोपी, सागर देवरे, दीपक भावसार, ऋषिकेश शिंदे, अनिकेत पाटील, राहुल वाघारे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शन, गांधी पुतळा, आग्रा रोड. दरवर्षाप्रमाणे गेल्या साधारण पंचवीस तीस वर्षापासून आमच्या फर्मचा, कंपनीचा गणपती बाप्पा आम्ही बसवतो. त्याप्रमाणे दरवर्षी आम्ही शाडू मातीच्या मातीचा मूर्तीचं गणपतीचं आपण स्थापना करतो. या गणेश रायाला आमची सगळ्यांकडनं एकच विनंती आहे की बाप्पा रे बाप्पा, धुळ्याच्या सर्व अधिकारी, कर्मचारी, राजकारणी, आजी माजी आमदार, खासदार सगळ्यांना चांगली सद्बुद्धी दे रे बाप्पा.
रे बाप्पा.
आता जे आता जे आम्हाला रस्त्यामध्ये जे खड्डे लागले, पुढच्या वर्षी खड्डे लवकर भरू दे रे बाप्पा.
रे बाप्पा.
या सर्व जितके राजकारणी, आमदार, खासदार, आजी माजी आपले जे कर्मचारी, शासकीय सगळे अधिकारी यांना सद्बुद्धी दे रे बाप्पा. गणपती बाप्पा. खड्डे लागले, पुढच्या वर्षी खड्डे लवकर भरू दे रे बाप्पा.
रे बाप्पा.
रे बाप्पा. या सर्व जितके राजकारणी, आमदार, खासदार, आजी माजी आपले जे कर्मचारी, शासकीय सगळे अधिकारी यांना सद्बुद्धी दे रे बाप्पा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.